नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची बुधवार दिनांक 17 डिसेंबर रोजी कोल्हापुरातील दसरा चौक इथं दुपारी 3 वाजता जाहीर विजयी संकल्प महासभा होणार असल्याची माहिती कोल्हापूर महानगरचे शहराध्यक्ष अरुण सोनवणे व जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. शासनाने गेल्या अनेक वर्षांपासून जनतेच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे. अशा पार्श्वभूमीवर वंचित आपली स्पष्ट भूमिका मांडून सर्व जागेवर उमेदवारी लढणार आहेत. या संकल्प सभेला प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, प्राध्यापका अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर क्रांती सावंत, राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे उपस्थित राहणार आहेत. तर या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम, नमस्कार. आमच्या वंचित बहुजन आघाडीची बुधवार दिनांक 17 रोजी दुपारी ठीक 3 वाजता आमच्या पक्षाचे नेते माननीय राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरजी यांचे विजयी संकल्प महासभा आयोजित करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्हा पूर्ण कमिटीच्या वतीनं, मग त्यात कोल्हापूर महानगर असेल, कोल्हापूर जिल्हा उत्तर विभाग, कोल्हापूर जिल्हा दक्षिण विभाग, कोल्हापूर युवक आघाडी व कोल्हापूरचे सगळे आमचे पदाधिकारी असेल, या सर्वांच्या वतीनं या सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. ही सभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या धर्तीवर महापालिकेच्या, जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगानं होत आहे. त्या पद्धतीने मी आपल्या माध्यमातून सर्व बहुजनांना तसेच सर्वांना या सभेला बहुसंख्येनं मोठ्यानं उपस्थित राहण्याचं आवाहन करत आहे.